मुसळधार पाऊस पडतोय कोकणामध्ये. दिवसभर पाऊस नव्हता, कडक ऊन पडलं होतं, पण संध्याकाळी मुसळधार पावसाने सुरुवात केली. पूर्ण जे वातावरण आहे ते बदलून टाकलंय. जवळजवळ 5 मिनिटापूर्वी बारीक बारीक पाऊस पडत होता, वारा आला होता, त्यानंतर काळोख केला होता आणि आता तर एकदम मुसळधार पावसाला सुरुवात झाली. आपण बघितले तर पूर्ण परिसर आहे तो पाण्याने न्हावून निघाला आहे आणि हळूहळू कोकणामध्ये mansoon चा जोर वाढतोय आणि काही दिवसामध्येच आपल्याला नदी नाल्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी पाहायला मिळेल.
5 मिनिटामध्येच पाऊस सुरू झाला होता आणि नंतर जो मुसळधार पाऊस आला त्याने पूर्ण स्वरूप बदलून टाकलंय. इकडे बघितलं ना, पूर्ण काही दिवसामध्ये हिरवगार दिसेल हा जे. आणि हा जो रस्ता आहे तो गुरांचा आणि रानातल्या प्राण्यांचा रस्ता आहे. तुम्हाला इथे सुद्धा अजून काही पाय वगैरे दिसतील. आणि ह्या भागाने जे रात्रीचे प्राणी आहेत, डुक्कर वगैरे, त्यानंतर कोल्हे, हे इथेच पाणी प्यायला उतरतात. आणि एकदा नदीला पाणी आलं की रात्री आपल्याला ह्या भागावरती ससे, डुक्कर मोठ्या प्रमाणावरती दिसतील. ससे ते कोवळं उठलेलं गवत आहे ते खाण्यासाठी येतो आणि जे डुक्कर आहेत ते जमिनीमधील जे गांडूळ असतात ते खाण्यासाठी इथे रात्रीचे बाहेर पडत असतात. तळ कोकणामध्ये आहे ना, जवळजवळ 7-8 दिवस पाऊस पडला, त्याच पावसाने आमच्या नदीला आहे ते पाणी यायला सुरुवात झाली. ह्या बाजूला तुम्ही जर बघितलं तर पाणी वाहत आहे, म्हणजे हळूहळू नदीला सुद्धा झरे फुटायला सुरुवात झाली. आणि इथे नदीला लागूनच एक खड्डा खोदलेला होता, विहीर पाडलेली होती आणि त्याच्यामध्ये आपण बघितलं जवळजवळ आता 7-8 फूट पाणी आहे. म्हणजे खूप चांगल्या प्रकारे ही विहीर भरले. नदीच्या बाजूला जर आपण गेलो ना, तिकडे आपल्याला पूर्ण हिरवगार दिसतं. उपलट आले, ही जी नदीला उपलट आले आणि नदीला झरे तयार झाले, झऱ्यामधून वाहणारं पाणी आहे. आपण बघितलं हा एक आपल्याला झरा दिसतोय. आलेल्या उपलटीमुळे ते असं झऱ्याचं पाणी साठतं आणि परत येऊन इकडच्या जे मोठं मधी पाणी साठलंय त्याला येऊन मिळतं आणि हळूहळू खूप झरे आपल्याला थोड्या दिवसांनी पाहायला मिळतील. ह्याच्यामध्ये जवळजवळ 10 फुटापर्यंत पाणी आहे. आता रानातले जे प्राणी येतात ते आमच्याकडे कोल्हे असतील, त्यानंतर डुक्कर असेल, असे वेगवेगळे प्राणी जंगलामध्ये आहेत आणि त्यांनाच हीच नदी उपयोगाची आहे पाणी पिण्यासाठी. आपल्याला आजूबाजूला कुठेही पाण्याचा साठा सहज मिळत नाही. नदीच्या काठावरतीच उगवणारं हे लाजाळू झाड आहे. मी थोडा तरी हात लावला त्यांना, काही जर टच केलं तर आपण बघितलं तर पूर्ण पानं मिटून घेतात. नदीमध्ये आता सुद्धा आपल्याला खेकडे पाहायला मिळत आहेत. आता पहिल्या पावसामध्ये हळूहळू पाण्यामध्ये खेकडे येतात, तर त्याच्याच मी इथं येताना थोडं आपल्याला पाण्यामध्ये सहज लक्ष गेलं आणि पाण्यामध्ये मला हा एक खेकडा भेटला आहे आणि पहिल्या पावसातला हा पहिला खेकडा आहे. कारण की हळूहळू पाणी यायला सुरुवात झालं की पहिल्या पावसामध्ये जे खोलवर गेलेले खेकडे असतात ते परत एकदा वरती येतात आणि पहिल्या पावसामध्ये इथे खेकडे पाहायला मिळत आहेत. पहिल्या पावसामध्ये नदीमध्ये जमा झालेलं हे पाणी आहे, सुंदर, नितळ आणि स्वच्छ. खालचा तळ सुद्धा आपल्याला एकदम क्लिअर दिसतोय. आणि पहिल्या पावसामध्ये नदीला पाणी आलंय. आपण बघितलं तर ह्या बाजूला हळूहळू थोडीशी उपलट चालू झाल्यामुळे 4-5 दिवस जो पाऊस पडला कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये, त्यामुळे पाणी जमा झालं आहे. म्हणजे पाय बघितले जवळजवळ थोडं डोपराच्या खालपर्यंत बुडतायत चांगले. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती इथं पाणी साचलं आहे पावसाचं. पावसाळा सुरू झाला तरीसुद्धा आपल्याला अजूनसुद्धा जंगलामध्ये, रानामध्ये अळू पाहायला मिळत आहेत. लहानपणी अळू खाल्लेच असतील. एकदम हिरवा असताना हिरवंगार दिसतं आणि पिकल्यानंतर पूर्ण खाकी कलर, तांबड्या कलरचा होणारा हा अळू अजूनसुद्धा पावसानंतर पिकलेला नाही आपल्याला पाहायला मिळत आहे. फांदीवरती जवळजवळ एकाच फांदीवरती जवळजवळ 10-12 अळू लागलेत आणि हा अळूचं झाड आहे ते पूर्ण भरलेलं दिसतंय आपल्याला. तुम्हाला एक कच्चा अळू काढून दाखवतो, कारण की हे अळू आहेत ना साधारण पावसाच्या अगोदरच पिकतात, पण हे बघितलं तर अजूनसुद्धा अळू पिकलेला नाही आहेत आणि हा अळू खराब झाला आहे, कारण अळूला आपल्याला इथे होळ दिसतं, त्याच्यामध्ये अळी असणार आहे. त्यामुळे बरेचसे अळू इथं अजूनसुद्धा बरेचसे अळू पिकायचे बाकी आहेत, पण पाऊस पडल्यामुळे हळूहळू ते कच्चे असतानाच खराब व्हायला सुरुवात झाले. पण पावसानंतर गावामध्ये खूप बदल झालेत. तर तळ कोकणामध्ये मी गुहागरला आहे, तर आता इकडे आपल्याला हळूहळू वेगवेगळे बदल दिसायला लागलेत पावसानंतर. आता बघितलं तर गावामध्ये तुम्हाला असे छोटे छोटे मांडव बांधलेले दिसतील, त्यावरती काट्या असतात, त्यानंतर चार खांब उभे टाकून तुम्हाला असे मांडव बांधलेले दिसतील. कारण की प्रत्येकजण आता पावसाळ्यामध्ये अळी घालत असतो, पडवळ असेल, कारली असेल. तर आपण खालच्या बाजूला बघितलं तर इथे अळी घातलेली आहे. भेंड्याची झाडं जी आहेत ती रुजूनसुद्धा आलेली आहेत वरती. असे आपल्याला छोटे छोटे बदल कोकणामध्ये पाहायला मिळतात. इथे आपल्याला फणस दिसतोय, पिकलेला फणस पडलेला आहे इथे. त्यावरती बघितलं तर पूर्ण फणस भरला आहे, बारका फणस आहे आता, पण तो खूप उशिरा पिकतो आणि जरा उंचावर असल्यामुळे कोणी काढलेला नाही आहे. पूर्ण फणसाचं झाड हे फणसाने भरलं आहे आणि पावसाळ्यामध्ये हे पिकले की वानर असतील, त्यानंतर खारुताई असेल, ह्यांच्यासाठी चांगली मजा होते. ही फणस बघितले ना वरच्या बाजूला तर खारुताईंनी खाल्लेले दिसत आहेत आणि असेच जास्त पिकलेले फणस आहेत ते हळूहळू इथे आपल्याला खाली पडताना दिसत आहे. आमच्या इथे घरापासून काही अंतरावर असणारी विहीरसुद्धा पूर्ण सुकून गेली होती, तिच्यामध्ये अजिबात पाणी नव्हतं, तळ गाठला होता. त्या विहिरीमध्ये सुद्धा आपल्याला अर्धा फूटभर थोडं पाणी पाहायला मिळतं आहे. म्हणजे काही प्रमाणामध्ये आता झरे तयार झालेत, सुंदर आणि नितळ पाणी आहे या विहिरीमध्ये. तर हळूहळू असे झरे फुटल्यामुळे, पाण्याची पातळी वाढल्यामुळे हळूहळू ह्या आमच्या विहिरीला सुद्धा पाणी यायला सुरुवात झाली. आणि ज्या वेळेला मुसळधार पाऊस पडेल त्यावेळेला पूर्ण जी ही विहीर आहे ती इथपर्यंत वरपर्यंत भरते. आणि जर एकदमच मुसळधार पाऊस पडला 2-3 दिवस, त्यावेळेला ही विहीर आहे ती ओव्हरफ्लो होऊन खालीसुद्धा पाणी वाहतं. आणि ही समोरचा जो परिसर आहे तो आपल्याला काही दिवसानंतर पूर्ण हिरवागार दिसेल. ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती भातशेती केली जाते, त्यामुळे तुम्हाला हा परिसर आहे तो पूर्ण हिरवागार दिसेल. आणि नदीच्या आजूबाजूला इकडे आपल्याला नारळाची नंतर काजूची झाडं मोठ्या प्रमाणावरती कोकणामध्ये सहज पाहायला मिळतात. आताचं जे दृश्य आहे ना ते पाऊस येण्याच्या अगोदरचं दृश्य आहे. कोकणामध्ये पाऊस ज्या वेळेला येतो त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावरती काळोख करतो, गडगडाट होतो आणि आता पूर्ण पावसाने काळोख केला आहे. दुपारचे 4 वाजलेत पण पूर्ण काळोख केल्यामुळे अंधार अंधार आलाय थोडा. आणि आपण बघितलं तर गार वारा सुटलाय. आता थोडा जोरात वारा सुटायला सुरुवात झाली आहे आणि थोड्या वेळातच आता मुसळधार पाऊस येईल. आणि पाऊस पडल्यामुळे कोकणामध्ये बदल पाहायला मिळते. सर्व बाजूला आपण बघितलं तर हिरवंगार झालंय, कारण की मोठ्या प्रमाणावरती गवत रुजल्यामुळे पूर्ण गावचं स्वरूप आहे ते बदलून गेलंय. आपण इकडे बघितलं तर आपल्याला मोठ्या प्रमाणावरती हिरवंगार दिसतंय, ते शेत आहे आणि भाताची शेती इकडे हळूहळू पेरलेलं होतं, ते जवळजवळ 1-2 इंचापर्यंत उगवलंय आणि त्यामुळे आपल्याला तो हिरवागार भाग दिसला मगाशी. हळूहळू पावसाचे थेंब पडायला सुरुवात झाली, थोड्या वेळातच मुसळधार पाऊस येईल. आज आपण बघितलं तर दिवसभर ऊन पडलं होतं, म्हणजे असं एकदमच कडक ऊन नाही, थोडं मळब होतं, थोडा कडक ऊन पडत होतं आणि आज संध्याकाळी परत पावसाने एकदम काळोख करून मुसळधार थोड्या वेळातच पाऊस येणार आहे. मुसळधार पाऊस चालू आहे, पूर्ण काळोख केला आहे पावसाने आणि 5 मिनिटामध्ये पूर्ण वातावरण बदलून गेलं. आणि थोडंफार ऊन होतं, शांत वातावरण होतं आणि अचानक काळोख केला पावसाने आणि जोरजोरात वारा आला, त्यानंतर मुसळधार पाऊस सुरू झाला. आणि कोकणामध्ये जेव्हा पाऊस पडतो ना त्यावेळेला वेगवेगळ्या प्रकारची झाडं उगवतात आणि त्यातलंच हे एकदम वेगळं दिसणारं झाड आपण पाहू शकतो. दोन्ही झाडं आहेत ते बाजूबाजूला उगवलेत आणि हे जे झाड आहे ना वेगळ्या प्रकारचं झाड आहे आपण बघू शकतो. हे फक्त आपल्याला पावसाळ्यामध्ये असं उगवलेलं दिसतं आणि हळूहळू अशी खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं आपल्याला पावसाळ्यामध्ये आता हळूहळू बघायला मिळतील. पायवाट आहे, ही जी पायवाट आहे ती आमच्या नदीकडे जाते. नदीला अजूनसुद्धा पाणी आलेलं नाही, पण जो जवळजवळ 4-5 दिवस पाऊस पडला होता ना त्यामध्ये नदीमध्ये हळूहळू थोडे थोडे झरे आले, त्यामुळे खूप कमी प्रमाणामध्ये इथे नदीमध्ये पाणी दिसतंय. पण आता 8 दिवसामध्ये ज्या वेळेला पाऊस पडेल मुसळधार त्यावेळेला नदीला खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी चालू होईल आणि हळूहळू खेकडेसुद्धा आम्हाला भेटायला सुरुवात होतील. आणि आता मुसळधार पाऊस पडतोय, त्यानंतर मी जेव्हा छत्री घेऊन या पावसातनं नदीच्या रस्त्याकडे जातोय तर खूप गार वाटतंय, शांत वाटतंय आणि पूर्ण जे परिसर आहे तो पूर्ण भिजून गेलाय आणि वातावरणामध्ये जो गारवा आलाय त्यामुळे एकदम सुखावल्यासारखं वाटतंय. जोरदार वारा, मुसळधार पाऊस आणि विजांचा कडकडाट आणि घडघडाट हे अनुभवायचं असलं तर आपल्याला कोकणात यायला पाहिजे, कारण की कोकणामध्ये फक्त मुसळधार पाऊस नाही तर खळखळून वाहणाऱ्या नद्या, ओढे आणि हिरवीगार शेती आणि फुललेली नवीन नवीन झाडं असतील, त्यानंतर रानातली भाजी ही सुद्धा खायला आपल्याला फक्त कोकणातच मिळते. आणि हा सर्व आनंद आहे तो पावसातला अनुभवायचा असेल तर एकदा कोकणात यायलाच पाहिजे. ही नदी आहे, आपण बघितलं तर अजून सुद्धा नदीला पाणी आलेलं नाहीये, पण थोडी थोडी उपलेट आपल्याला काही भागामध्ये इकडे वरच्या साईडला पाहायला मिळते. संध्याकाळचे 5 वाजले आणि पावसाने काळोख केल्यामुळे पूर्ण वातावरण बदलून गेलं आहे. वातावरणात गारवा आला आहे. जवळजवळ आता 10-15 मिनटं झाले कंटिन्यू पाऊस लागतोय आणि पूर्ण जंगलामध्ये हिरवगार असं स्वरूप पाहायला मिळतंय. इकडं बघितलं जमिनीवरती सुद्धा पूर्ण असं गवत उठायला सुरुवात झाली आहे आणि 15-20 दिवसामध्येच आपल्याला इथं खूप मोठं गवत पाहायला मिळेल. आणि हा भाग जो आपल्याला दिसतोय तो हिरवागार होऊन जाईल. आणि वरती आकाशाकडे पाहिलं तर अजून सुद्धा पावसाने काळोख केला आहे आणि पूर्ण वातावरण आहे ते गार करून टाकलं आहे. उभे आहे ना तिथे काजूची बाग आहे, पूर्ण आजूबाजूला काजूची झाडं आहेत. आणि पावसाळ्यामध्ये खाली जे पातेरा वगैरे असतो, खूप पानं असतात, त्याच्या खाली आपण बघितलं तर काही काजूच्या बिया राहून जातात, ते आपल्याला वेचता येत नाही, जे कोण घेऊन जात नाही. तर थोड्या दिवसानंतर इथं आलं ना, जवळजवळ अजून 10 दिवसांनी, की तुम्हाला छोटी छोटी अशी इथं काजूची झाडं उगवलेली दिसतील. अशी बरीचशी काजूची झाडं उगवलेली मी सुद्धा घेऊन गेलेलो आहे, कारण की आता पावसाळ्यामध्ये हळूहळू जे पडलेल्या बिया आहेत त्या रुजतात आणि मोठ्या प्रमाणावरती काजूची झाडं आपल्याला सहज पावसाळ्यामध्ये इथे काजूच्या झाडाखाली आपल्याला सहज मिळतात.